Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.
मी जेव्हा लोकसभेमध्ये पराभूत झालो, मला नेहमी वाटायचं, जेव्हा माणूस थोडा पराभूत होतो, आत्मविश्वास गमावतो. पण संगमनेर तालुक्याने आणि संगमनेर विधानसभेने तो हरवलेला सुजय विखे परत जिवंत केला. हे उपकार तुमचे मी कधी विसरणार नाही. तुम्ही हे सिद्ध केलं की जर तुम्ही प्रामाणिक असाल, अंतर्मनामध्ये जनसामान्य माणसाच्या कल्याणाची भावना असेल, जर तुम्ही खऱ्या सर्वसामान्य गरीब लोकांचा आवाज म्हणून जनमानसामध्ये गेलात, तर जनता तुम्हाला ऐकायला येते. तुम्ही माझा हरवलेला आत्मविश्वास मला परत दिला. मी आज आत्मविश्वास घेऊन जनतेमध्ये आलो. आज तुम्ही मला दिलेला विश्वास मी तुम्हाला शेवटच्या श्वासापर्यंत सोडणार नाही, या शब्द सुजय विखे तुम्हाला या ठिकाणी द्यायला आलेला आहे. एक संघ राहून पूर्ण ताकदीने, पूर्ण जिद्दीने आज ज्या भव्य सभेमध्ये तुम्ही सगळे आलेला आहात, आपल्याला ताकदीने काम करायचं आणि म्हणून आपल्या माग मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, आपल्या मागे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, अजितदादा पवार साहेब आहेत आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत. महायुतीची वज्रमूठ या अमोलच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. आपल्याला आज मतदान केंद्रावर गेल्यानंतर मतदान टाकण्यासाठी कसा निर्णय घ्यायचा आणि काय करायचं आहे मी तुम्हाला 2 मिनिटात सांगतो. मी माझं वाक्य पूर्ण केल्यानंतर तुम्ही एक नंबर म्हणायचं. काय म्हणायचं? मी माझं वाक्य सांगतो. आपण ट्रायल करू. सगळ्यांचा आवाज आला पाहिजे शेवटपर्यंत, नाही तर परत मी सभा घेणार नाही. येणाऱ्या 20 तारखेला तर एक नंबरची ट्रायल घेऊ. मी येणाऱ्या 20 तारखेला म्हणून एक नंबर जोरात येणाऱ्या 20 तारखेला परफेक्ट. आता मी वाक्य वाक्य जुळवत जातो, आपण चालू ठेवायचं. अमोल खताळला निवडून आणण्यासाठी, लाडक्या बहिणीचे 1500 रुपयाला 2100 करण्यासाठी, संगमनेर तालुक्याच्या शेतकऱ्यांना कर्जमाफ करण्यासाठी, शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी, या संगमनेर तालुक्याला पाणी देण्यासाठी, संगमनेर तालुक्याच्या बेरोजगार युवकांना रोजगार देण्यासाठी, गोरगरीब दीन दलितांना न्याय देण्यासाठी, सुजय विखेवर प्रेम करण्यासाठी, हा प्रेम आणि आशीर्वाद शेवटपर्यंत आपण कायम ठेवा. एक नंबर मध्ये ठरलेलं आहे या संगमनेर शहराचं भविष्य, एक नंबर मध्ये ठरलेलं आहे या संगमनेर विधानसभेचं भविष्य. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला आपल्या सगळ्यांकडून शब्द पाहिजे की आपण सगळेजण पुढचे 48 तास आपण जीवन मरण एक करून माननीय त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता शेवटच्या श्वासापर्यंत 20 तारीख होऊस्तर 5 वाजूस्तर अमोलच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहतील. हात वरती करा, दोन्ही मूठ बांधायची आहे आणि एक संकल्प करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. अभी इतने दिन बाद आया हूं और शेर नहीं बोला तो कैसे होगा भैया? तो अभी अपनी सभा खत्म होगी एक शेर के साथ. ए बस रे ब्रो, महायुती का अमोल खताळ. हे मागवा मागवा, मला पुढे येऊ नका, मागवा लोक हे करतील. हॅलो, हा ठीक आहे. महायुती का अमोल खताळ, शेर शेर. महायुति का अमोल खताळ हम सब में से एक नेक बंदा है. महायुति का अमोल खताळ हम सब में से एक नेक बंदा है. अरे फड़कने वाला संगम नगर में महायुति का झंडा है. हमारे अमोल खताळ सबसे नेक बंदा है, फड़कने वाला संगमनेर में महायुति का झंडा है. गरीब लोगों को साथ ले लो, यही यहाँ का नया फंडा है. गरीब लोगों को साथ ले लो, यही यहाँ नया फंडा है. इस बार डरना मत संगमनेर वालों, क्योंकि टाइगर अभी, टाइगर अभी, टाइगर अभी. जय हिंद, जय महाराष्ट्र. या महायुतीच्या सभेला उपस्थित असणारे व्यासपीठावरील 23 तारखेचे संगमनेर विधानसभेचे आमदार अमोलजी खताळ, उपस्थित असलेले व्यासपीठावरील महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आलेले सर्व तमाम माझ्या माता भगिनी, आलेले सर्व संगमनेर तालुक्यातून सर्वसामान्य शेतकरी, ज्यांनी मागच्या एक महिन्यापासून अन्न आणि पाण्याचा त्याग करून ही निवडणूक विजयाच्या दिशेने नेणारे आलेले माझे सर्व तमाम युवा बांधव, आलेले सर्व सन्माननीय पत्रकार, सर्व आलेले महायुतीचे सन्माननीय कार्यकर्ते आणि मित्रांनो, आज हा दिवस अनेक दृष्टिकोनातून महत्वाचा दिवस आहे. आज सांगता सभेला झालेली ही गर्दी, मामा तो झेंडा फक्त खाली घ्या, काय त्यांना मला पाहिजे, तुम्ही काय करू शकत नाही, आपण घेऊ. आज संगमनेर मध्ये आज ही झालेली गर्दी, आपल्या सगळ्यांची आजच्या या सभेची उपस्थिती या गोष्टीची साक्ष देऊन जाते की 23 तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा संगमनेर मध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा दिवस महत्वाचा यासाठी आहे की आज माझ्या लग्नाचा वाढदिवस पण आहे आणि म्हणून वेळेवर सभा संपून मला माझ्या बायकोला जेवायला बाहेर घेऊन जायचं, त्यामुळे आपल्याला माझं भाषण लवकर संपून जावं लागेल. मला आश्चर्य वाटतं, मी जेव्हा सभा घ्यायची ठरवली तेव्हा मी विचारलं, अरे आपल्याला सगळ्यात मोठं ग्राउंड कुठलं?
मी म्हटलं एक असा ग्राउंड निवडा संगमनेरमध्ये ते आजपर्यंत कोणी भरू शकलं नाही. आमचे लोक म्हणते साहेब इथं फक्त जाणता राजा मैदान आहे. आम्ही जाणता राजा मैदानाची परवानगी टाकण्यासाठी अर्ज केला तर काँग्रेसच्या उमेदवारांनी जाणता राजा मैदानाची बुकिंग 15 तारीख, 16 तारीख, 17 तारीख, 18 तारीख, 4 दिवस ते मैदान बंद करून ठेवलं, पण एकही सभा त्या मैदानावर झाली नाही. पण ते हे विसरून गेले की आमचे हे सर्वसामान्य लोकांना मैदानाची गरज नाही. हम जहां खड़े हो जाते हैं लाइन वहीं से शुरू होती है. हे आपल्या युवांची ताकद आहे. या संगमनेर मतदारसंघामध्ये परिवर्तनाची नांदी आहे आणि त्यामुळे तुम्ही किती जरी दडपशाही करायचा प्रयत्न केला, किती जरी आमचे ग्राउंड बंद केले, अरे हे जनसामान्याचा जनसागर आहे, हे आज रस्त्यावर उतरलेलं आहे. तुम्ही आम्हाला ग्राउंड जरी नाकारला असेल तर इथला प्रत्येक मावळा येणाऱ्या 23 तारखेला तुम्हाला पाडल्याशिवाय श्वास बसणार नाही. हा विश्वास तुम्हाला व्यक्त करतो. येणाऱ्या मागच्या 15 दिवसामध्ये मला फार आश्चर्य वाटतं, त्या मतदारसंघाचे आमदार रोज शिर्डी विधानसभेमध्ये प्रचार सभा घेत होते. त्यांनी या देशाचा, या महाराष्ट्राचा आणि या जिल्ह्याचा प्रत्येक नेता सभेसाठी आणला. पहिले जिल्ह्याचे नेते आणले, मग त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जाणता राजांना पण माझ्याकडे घेऊन आले. मग त्या ठिकाणी देशाच्या त्यांच्या नेत्या माननीय प्रियंका गांधीजींना पण त्यांनी तिथं आणलं. या सगळ्या सभेमध्ये मला हा प्रश्न पडला की हे सातत्याने माझ्याकडे हे मोठे नेते का आणत आहेत? मी बराच विचार केला, याचं मला उत्तर आज मिळालं. हे त्यांच्या राष्ट्रीय नेत्यांना संगमनेरमध्ये आणू शकत नव्हते, कारण की यांनी 40 वर्षात कुठलंच काम केलं नाही आणि म्हणून या ठिकाणी आमच्याकडे आमचा विकास दाखवण्यासाठी तिथं आणलं. तर शिर्डी विधानसभामध्ये कमलाकर भाऊ एक वेगळीच निवडणूक राहिली. फक्त उमेदवार राहत्या तालुक्याचा होता, फक्त उमेदवार राहत्या तालुक्याचा होता महाविकास आघाडीचा. बाकी फ्लेक्स बोर्ड, प्रचाराच्या गाडीचं डिझेल, मफलर, पॅम्पलेट, सभेचा मंडप, सभेची साऊंड सिस्टम, स्टेजवरचे वक्ते आणि स्टेजच्या समोर ऐकणारे लोक हे सगळे संगमनेरचे होते. अशा प्रकारची निवडणूक झाली.
आज इथं आलेल्या तमाम जनसमुदायाला मी हात वरती करून सांगतो, एकदा हात वरती करून दाखवा बरं, संगमनेर विधानसभेचे कोण आहेत? हे भाड्याने आणलेले लोक नाहीत, हे कामगार नाहीत, हे दडपशाहीने आलेले लोक नाहीत. हा तुमचा कुट्टा उपटायलाच या ठिकाणी गोळा झालेला आहे. संकल्प सर्वसामान्य माणसाने केलेला आहे. मला आश्चर्य वाटतं, आमच्याकडे नारा दिला, आमच्याकडे नारा दिला, दहशत से आजादी. इथं बसलेले जवळपास 8-10 हजार किती लोक, शेवटचं लाल आपल्याला दिसत नाही. मला कोण घाबरतं? हात वरती करा बरं. मला कोण घाबरत? ते दहशतच्या आजादीमध्ये एवढे वाहून गेले की त्यांनी संगमनेर विधानसभेच्या त्यांच्या फ्लेक्स बोर्डवर पण दहशत से आजादीचे सिंबल लावले. आता नेमकी दहशत कोणाची आजाद करायची हे मला कळालं नाही. 40 वर्ष तुम्ही आमदार आहात, मग तुम्ही दहशत कोणाची मोडून काढणार? सर्वसामान्य जनतेची? अहो, तुम्ही सर्वसामान्य जनतेचं कंबरडं मोडून काढलं, आता अजून काय मोडायचं राहिलंय? पण ज्या लोकांचं तुम्ही 40 वर्ष कंबरडं मोडलं, हेच लोक तुमचा माज मोडल्याशिवाय राहणार नाही. संगमनेरची जनता आहे, त्या संगमनेर विधानसभेमध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये एक सकारात्मक वाटचाल, एक विकासाकडे वाटचाल आपण करणार आहोत. अनेक भाषणं केले गेले. मी पळून गेलो म्हणे, मी पळून गेलो म्हणे, त्या रस्त्याने गेले, त्या रस्त्याने गेले. अरे, वाघ जेव्हा दोन पावलं मागे जातो तर सगळ्यात मोठी झेप घेतो आणि ही सभा त्या झेपेचा परिणाम आहे. मी त्या दिवशी थांबलो असतो, मी त्या दिवशी थांबलो असतो, पण जर मी या ठिकाणी त्या रस्त्याने गेलो असतो तर संपूर्ण संगमनेर जळाला असतं. मी जर त्या रस्त्याने गेलो असतो, यांना अजून माझा अंदाजच नाही. माझ्या केसाला जर धक्का लागला असता ना, माझ्या केसाला धक्का लागला असता तर लोकांनी पूर्णपणे संगमनेरचं पार नेस्तनाबूत केला असता. म्हणून ते वाचवण्यासाठी, संगमनेर वाचवण्यासाठी सुजय विखे इथून गेला. कारण की आमची संस्कृती सर्वसामान्य माणसाला त्रास देण्याची नाही. मी हा विचार केला की जर मी आज या ठिकाणी भडकवलं, मी जर या ठिकाणी भाषण केलं तर आमचे लोक आणि या संगमनेर शहराचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून संगमनेर तालुक्याच्या आणि संगमनेर शहराच्या व्यापाऱ्यांसाठी, संगमनेर शहराच्या तरुण लोकांसाठी, संगमनेर शहराच्या माता भगिनीच्या सुरक्षतेसाठी सुजय विखे त्या ठिकाणाहून निघून गेला. अरे, तुम्ही आम्हाला पळण्याच्या गोष्टी काय करतात? बांगड्या घालून रात्री हल्ला करतात. अरे, आता इथं तुमच्या शहरामध्ये आलोय, हिंमत आहे घेऊन जा.
त्या शाळामध्ये तुम्हाला घरी घेतोय. तुम्हाला किती लोकांना याचे आणून दाखव. सुजय विखे या स्टेजवर रात्री 8 वाजेपर्यंत बसून राहतो. कोण येतं मी पण पाहतो. आमची सिक्युरिटी, आम्ही घाबरणारे नाही, आम्ही बांगड्या घातलेले लोक नाही, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. तसाच उत्तर तसं आम्हाला देता येतं, म्हणून आमच्या संयमाची परीक्षा कोणी घ्यायचं कारण नाही. अरे आमच्या सभेमध्ये लोक स्वखर्चाने येतात, तुम्ही आमच्या सभेला उत्तर देण्यासाठी सभा घ्यायला गेले. पहिले तळेगावला घेतली, तळेगावला कोण आलं होतं सभेला? तळेगावला कोण आलं होतं सभेला? सगळे SMVT चे विद्यार्थी ज्यांचा संगमनेर विधानसभेचा कुठलाच संबंध नाही, बस भरून त्या विद्यार्थ्यांना मराठी येत नाही, ते देखील मागच्या खुर्चीवर बसून टाळ्या वाजवत होते. ही तुमची संगमनेर विधानसभेची अवस्था. लोक तुमचं भाषण ऐकायला तर यायला राहिलेले नाही. त्यांच्या व्यासपीठावर आणि त्यांच्या समोर फक्त सर्वसामान्य त्यांचे बिचारे कर्मचारी, त्यांच्या स्टेजच्या समोर सर्वसामान्य त्यांचे कर्मचारी आहेत. काय करणार बिचारे? दडपशाही एवढी आहे. आमच्या विधानसभेमध्ये त्यांच्या गावांच्या कर्मचाऱ्यांना धमक्या दिल्या जातात की जर या वेळेस गडबड केली तर तुमचं बिराड उचलून तुम्हाला जावं लागेल. पण त्यांना हे माहिती नाही की या विधानसभेमध्ये त्यांचाच कर्मचारी त्यांचा बिराड बांधल्याशिवाय राहणार नाही. हे परिवर्तनाची लाट आपण या ठिकाणी तयार केली. घटना घडली, जनसामान्य माणसाला मारलं गेलं, महिलांना ओढून मारलं, कार्यकर्त्यांना ओढून मारलं. काय मिळालं तुम्हाला? ती दहशत करून गाड्या जाळतात. आमचा माणूस चुकला, आम्ही मान्य करतो, आमच्या व्यासपीठावरती चूक झाली, आम्ही दिलगिरी व्यक्त केली. पण जसं सुजय विखेंनी एका महिलेबद्दल अपशब्द झाल्यावर माफी मागायची हिंमत दाखवली, 15 दिवस मी वाट पाहत होतो, तुमच्या आमदारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या मागासवर्गीय महिलांना बाहेर ओढून काढलं, तरी त्यांची माफी मागायची दानत नाही. यांना यांची जागा आपल्याला येत्या 20 तारखेला दाखवायची आहे. 2 दिवस संपूर्ण संगमनेर वेठीस धरलं, संगमनेर बंद. बंद हा शब्द संगमनेरमध्ये त्यांच्यासाठी नवा नाही, बंद हा शब्द त्यांच्या संघटनेसाठी नवा नाही, कारण की दरवेळेस ते काम करत असताना अनेक अशा गोष्टी त्यांनी बंद केलेल्या आहेत. बंद करण्यामध्ये निर्वाणाचं काम बंद, दूध गिरणी बंद, त्याची यादी कुठे गेली?
आपल्या स्टेजवर त्यांचे जासूस भेटलाय, वंची गाडी घेऊन फिरत होतो. पण ठीक आहे, काय अडचण नाही. पेपर मिल, आता मी जसं म्हणेल पेपर मिल तुम्ही जोरात बंद म्हणा, ठीक आहे. पहिले आपण संगमनेर पासून सुरू करू. Sangamner paper mill, oil mill, ginning pressing mill, पशुखाद्य कारखाना, काजू प्रक्रिया प्रकल्प, रेशमी उद्योग, निळवंड्याचं काम. आणि आता 23 तारखेला यांना हे आपल्याला करायचं आहे. दुकान बंद करून, ते दुकान ठेकेदार आणि वाळू तस्करांच्या जीवावर चालू आहे, ते दुकान सर्वसामान्य माणसांचं रक्त सोकून चालू आहे, हे दुकान आपल्याला बंद करायचं आणि हा संकल्प घेऊन या ठिकाणी सर्वसामान्य माणूस आज बाहेर पडलेला आहे. लोकांना असं वाटतं, मला अनेक मुलं भेटले, म्हणजे दादा तुम्ही आम्हाला विसरून गेले, आम्ही तुमच्यासाठी पळालो, तुम्ही आम्हाला सोडणार तर नाही. मी तुम्हाला एक शब्द आज या ठिकाणी देतो. 20 तारखेला आहे मतदान, 23 ला आहे निकाल आणि 24 ला आहे माझा वाढदिवस. माझा वाढदिवस येत्या 24 तारखेला मी पहिलं माझ्या जन्मभूमी शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये साजरा करणार आणि संध्याकाळी टायगर परत आपला वाढदिवस या संगमनेरमध्ये साजरा करणार. यावेळेस त्या संगमनेरचं परिवर्तनाचं रथ तोपर्यंत थांबत नाही, तोपर्यंत आपण थांबायचं नाही, तोपर्यंत नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका, ग्रामपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या जोपर्यंत आपण दहशत मुक्त करत नाही तोपर्यंत आपली चालू झालेली परिवर्तनाची लाट थांबवायची नाही. मी तुमच्या पाठीमागं, प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमागं, सर्वसामान्यांच्या माणसांच्या पाठीमागं उभा आहे. तुम्ही काळजी करू नका. आपल्याला या तालुक्यामध्ये एक नवी दिशा, एक तालुक्यामध्ये आपल्याला चांगलं काम, सगळ्यांना बरोबर घेऊन, सर्वसामान्यांना बरोबर घेऊन आपल्याला काम करायचं. येणाऱ्या कालावधीमध्ये अशा असंख्य गोष्टी घडल्या, त्या मला बोलायच्या नाही. मी व्यक्तिगत टीका करण्यामध्ये मला काही रस नाही, मला कोणाबद्दल वाईट बोलायची सवय नाही, पण सर्वसामान्य माणसाची दहशत किती. काल तुम्ही आमचा प्रचार करणाऱ्या एका मुलाला मारलं. तळेगावमध्ये यांचा जिल्हा परिषद सदस्य आमच्या कार्यकर्त्यांच्या मुलांच्या घरी जाऊन म्हणतो, तुला 50,000 देतो, तू बसून घे. आमचा मुलगा म्हटला, आमच्या मागे सुजय विखे आहे, आम्हाला तुझ्या 50,000ची गरज नाही. कार्यकर्ते आपण निर्माण केले. अरे तुम्ही या लोकांवर दडपशाही करतात, मुलं तुम्हाला घाबरून आतमध्ये बसले नाही. मुलांनी एक निश्चय केला की जो त्रास आपल्याला झालाय, जो हल्ला आपल्या माता भगिनीवर झालाय, आली रे आली, आता तुमची बारी आली, हे विसरायचं नाही. आपण संघ राहून एक मुखाने या संगमनेर विधानसभेमध्ये परिवर्तन केल्याशिवाय थांबायचं नाही. 48 तास आपल्याकडे शिल्लक आहे. या 48 तासामध्ये आपण अन्न आणि पाण्याचा त्याग करून रात्रंदिवस प्रत्येक घरामध्ये जाऊन मतदारांना जनजागृत करा. आपल्या पाठीमागं प्रचंड जनसमुदाय आहे, आपल्या पाठीमागं प्रचंड लाडक्या बहिणींचा आधार आहे, आपल्या पाठीमागं प्रचंड शेतकऱ्यांचा आधार आहे. फक्त लोकांमध्ये जाऊन जनजागृती केली तर निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा संकल्प आपण करू. आणि आपल्याला हात जोडून या संगम.